Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आता आज आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती अर्थात मार्गशीर्ष महिन्यासंबंधी असणार आहे. कारण आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि ज्यांच्या घरी मल्हारी मार्तंडच्या नावाने घटस्थापना केली जाते, आपल्या कुलदेवाच्या नावाने घटस्थापना केली जाते, ती देखील झाली असेल. पण ज्यांना घटस्थापना करणं शक्य झालं नसेल किंवा मग बऱ्याचदा असं होतं की आपल्याला इच्छा असते घटस्थापना करण्याची, पण पूर्वीपासून आपल्या घरात ती प्रथा पाळली जात नाही आणि म्हणून कुठेतरी असं वाटतं की करावं की नाही करावं, किंवा मग ह्या ज्या सेवा आहे त्या करणारी एखादी महिला असते आणि मग मध्येच मासिक धर्म आला तर काय करावं हा प्रश्न देखील तिच्यासमोर उभा राहतो. मग अशा वेळेस जर तुमच्या मनाची द्विधा मनस्थिती असेल तर तुम्ही घटस्थापना नसेल केली तर हरकत नाही, फार काळजी करण्याची गरज नाही, पण तुम्ही अखंड दिवा लावू शकतात. आता अखंड दिवा तुम्हाला चंपाषष्ठीपर्यंत ठेवायचा आहे. देवघरासमोर किंवा जिथे जागा असेल तिथे एक छोटा चौरंग पाट मांडून त्यावर तुम्ही अखंड दिवा 6 दिवस लावू शकतात. अगदी तेही करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मल्हार सप्तशतीचं वाचन पठण केलं तरीही चालणार आहे. या 6 दिवसांमध्ये आपल्याकडून कमीत कमी 5 पाठ झाले तरीही त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे. तर ही सगळ्यांची खूप मोठी समस्या होती की घटस्थापना आमच्याकडे केली जात नाही, मग सेवा काय करावी. तर बघा, यासाठी तुम्हाला मार्ग सांगितलेला आहे, जो तुम्हाला योग्य वाटणार आहे नक्कीच तो तुम्ही करू शकतात. आता बऱ्याचदा असं झालं असेल की आज सेवा करायची होती पण आज मासिक धर्माचा चौथा दिवस असल्यामुळे सेवा करणं शक्य झालं नाही, मग काय करायचं. तर हे बघा, देव म्हणत नाही की तुम्ही पहिल्या दिवशी सेवा केली तरच माझी सेवा तुम्ही 6 दिवस कंटिन्यू करा. आता पहिल्या दिवशी जर तुम्हाला सेवा करणं शक्य झालं नसेल तर अर्थात तुम्ही उद्या देखील ते करू शकतात. म्हणजे घटस्थापना नव्हे, घटस्थापना तुम्ही उद्या करू शकत नाही, पण तुम्ही मल्हार सप्तशतीचा पाठ आवर्जून उद्या करू शकतात, हे लक्षात घ्या. आता या संबंधीच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील तर आता आपण पुढे जाऊया. तर आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर मार्गशीर्ष महिन्यातला प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मी विष्णू भगवान यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, त्यासोबत आर्थिक समस्या सुटण्यासाठी देखील आपण विविध प्रकारच्या सेवा करणार आहोत. ते व्हिडिओ लवकरात लवकर आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यासोबतच सगळ्यात मोठा आणि विशेष दिवस म्हणजे दत्त जयंती, त्यापूर्वी सुरू होणारा अखंड नामजप यज्ञ सप्ताह आपल्यासाठी हे दिवाळ सणापेक्षा कमी नाही. त्यामुळे ह्या दिवसांचा आपल्याला भरपूर लाभ करून घ्यायचा आहे, सेवा करायच्या आहे. अशा पद्धतीने जर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये सेवा केला तर त्याचा जो मेवा आहे तो आपल्याला वर्षभर पुरणार आहे. म्हणून जी काही थोडी थोडकी सेवा तुम्हाला करणं शक्य होणार आहे ती आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. आता गुरुचरित्र पारायण करणं प्रत्येकालाच करावंसं वाटतं, पण काही कारणांमुळे अगदीच कोणाकोणाला शक्य होत नाही, तर तुम्ही स्वामीचरित्र पारायण करू शकतात. स्वामीचरित्र पारायणासाठी फार कडक नियम नाही किंवा ते अगदी सहज विद्यार्थ्यांना देखील करणं शक्य होतात. त्यामुळे आवर्जून तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करणार नसाल तर स्वामीचरित्र पारायण करा. तेही शक्य नसेल तर गुरुचरित्र अवतरणिका, स्वामीचरित्र अवतरणिका वाचू शकतात, ते तुम्ही करू शकतात. अगदी तेही काहींना शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप तर नक्कीच करू शकतात. ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप करू शकतात. जर नवीन वर्ष येणारं आपलं सुखात आणि समाधानात जावं असं वाटत असेल तर तुम्हाला या थोड्याशा का होईना सेवा करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येकाला 24 तास मिळत असतात आणि ह्या 24 तासामध्ये आपण अर्धा तास का होईना आपल्या देवासाठी आवर्जून काढायलाच हवा. त्यामुळे नक्कीच ह्या सेवा करा. तर असो, आता उद्या मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा दिवस आहे आणि वार येत आहे मंगळवार. मंगळवार म्हटलं तर आपल्या कुलदेवीचा वार, त्यामुळे आपल्याला आवर्जून उद्या देवी मातेला, आपल्या कुलदेवीला काही वस्तू अर्पण करायच्या आहे. त्या कुठल्या आहे हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासोबतच दिव्याखाली आपल्याला काही गोष्टी ठेवायच्या आहे जेणेकरून आपल्या माता लक्ष्मीचा, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर सगळ्यात प्रथम कुलदेवीला तुम्हाला काय अर्पण करायचं आहे, तर कुलदेवीसाठी तुम्ही उद्या आवर्जून दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचाच आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्यासाठी जर नवीन सेवेकरी असतील तर 1 तास लागू शकतो. जुने सेवेकरांना अगदीच पाऊण तासामध्ये त्यांचं वाचन होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ आवर्जून करायचा आहे. असंही मार्गशीर्ष महिन्यामध्ये नव्हे तर इतर वेळेसही आपण दर मंगळवारी ही सेवा केली तर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला कायमस्वरूपी प्राप्त होत असतो. तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक पाठ दुर्गा सप्तशतीचा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीला लवंग अर्पण करायचे आहे. ही लवंग कशी अर्पण करायची, तर 11 लवंगा घ्यायच्या आणि 11 वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. आता हे अर्पण करताना एकदा महालक्ष्मी अष्टक म्हणताना एकच लवंग आपल्याला उजव्या हातावर ठेवायची. ती लवंग हातावर घेऊन एकदा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आणि त्यानंतर ही लवंग आपल्या कुलदेवीला अर्पण करायची. त्यानंतर दुसऱ्यांदा पुन्हा एकदा तसंच करायचं. असं 11 वेळेस एक एक लवंग हातावर घेऊन 11 वेळेस आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. अशा प्रकारे लवंग अर्पण करायचे आहे. त्यासोबतच आपल्याला दिव्याखाली विड्याचं पान ठेवायचं आहे. विड्याचं पान म्हटलं तर हे देखील आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. त्यामुळे आपल्याकडे जो देवीचा टाक आहे त्या देवीच्या टाकाखाली जर आपण 2 विड्याची पानं ठेवली आणि त्यावर जर तो टाक ठेवला तर निश्चितच त्याने देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. या व्यतिरिक्त ते करणं शक्य नसेल तर आपण जो दिवा प्रज्वलित करतो त्या दिव्याखाली तुम्ही विड्याची पानं ठेवू शकतात. अशा पद्धतीने आपण जो मुख्य दरवाजावर किंवा तुळशी मातेजवळ जो दिवा लावतो, देवघरात जो दिवा लावतो त्याखाली आपल्याला 2 विड्याची पानं ठेवायची आहे. अशा पद्धतीने माता लक्ष्मीसाठी किंवा आपल्या कुलदेवीसाठी विड्याच्या पानांचा देखील हा छोटासा उपाय आपण नक्कीच करू शकतो. त्यानंतर माता लक्ष्मीला किंवा आपल्या कुलदेवीला आपल्याला कुंकू देखील अर्पण करायचं आहे. आता ते कशा पद्धतीने, तर बघा, श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात. पण जर तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर देवीचा टाक असतो, त्या देवीच्या टाकावर थोडं थोडं कुंकू अर्पण करायचं आणि आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. अशा पद्धतीने देवीच्या टाकावर देखील आपण कुंकुमार्चन करू शकतो. त्यासोबतच अन्नपूर्णा माता आपल्या देवघरामध्ये असतेच, त्यामुळे अन्नपूर्णा मातेला देखील आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अन्नपूर्णा मातेची देखील आपल्याला मनोभावे सेवा करायची आहे. त्यासाठी आपण अन्नपूर्णा स्तोत्र म्हणू शकतो. या व्यतिरिक्त आपल्या किचनमध्ये आपली जी टाईल्स आहे त्यावर स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकाची पूजा करू शकतो. आपली जी शेगडी असते त्याची देखील पूजा करायची आहे. स्वस्तिक काढायचं आणि त्या ठिकाणी देखील पूजा करायची. अशा पद्धतीने जर आपण किचनमध्ये अधूनमधून किंवा दर मंगळवारी छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर निश्चितच आपल्या घरामध्ये अन्नधान्यांची कधीही कमतरता भासत नाही. त्यासोबतच अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखाली नेहमी आपण तांदूळ ठेवत असतो, धान्य ठेवत असतो. त्यामुळे आपल्याला जर हे धान्य बदलायचं असेल तर ते तुम्ही मंगळवारच्या दिवशी बदलू शकतात. तर उद्याच्या दिवशी तुम्ही हे छोटंसं काम करू शकतात. तुमच्या देवघरामध्ये अजूनही जर मंगल कलशाची स्थापना झालेली नसेल तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला मंगळवार आहे, तर आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना देखील तुम्ही करू शकतात. तुमच्याकडे देवीचा टाक असला तरीही मंगल कलशाची स्थापना आवर्जून तुम्हाला करायचीच आहे. अशा पद्धतीने जर आपण मंगल कलश देवघरामध्ये ठेवला तर आपल्या घराचं मंगलमय होण्यात वेळ लागत नाही असं म्हटलं जातं. त्यासोबतच मंगल कलश ठेवताना आपल्या डाव्या हाताला येईल अशा पद्धतीने ठेवायचा, म्हणजे काय तर देवीच्या तो बरोबर उजव्या बाजूला येणार आहे. अशा पद्धतीने मंगल कलश तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, मार्गशीर्ष महिन्यात देवीची ओटी भरली जाते. जर तुम्ही नवरात्रीत भरली नसेल किंवा पौर्णिमेला भरली नसेल तर नक्कीच तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यात देखील देवीची ओटी भरू शकतात. आता बरेच जण काय करतात की त्यांचे गुरुवारचे उपवास असतात, मग ते त्यावेळेस माता लक्ष्मीसमोर ओटीचं सामान वगैरे ठेवतात आणि मग शेवटच्या दिवशी ती जी ओटी आहे ती स्वतः वापरतात किंवा एखाद्या मंदिरात ते अर्पण करतात. जर तुम्हाला तसं करण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही करू शकतात. पण जर तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची असेल आणि तुम्हाला जर मंगळवारी भरायची असेल तर आवर्जून तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्याही मंगळवारी देवी मातेची ओटी भरू शकता. आता ह्या ओटीमध्ये प्रामुख्याने आपल्याला तांबूल ठेवायचा आहे. बघा, तांबूल जोपर्यंत आपण ओटीमध्ये ठेवत नाही तोपर्यंत आपली जी ओटी आहे ती अपूर्ण राहते, म्हणून तांबूल आवर्जून आपल्या देवी मातेसाठी ठेवायचा आहे. त्यासोबतच उद्याच्या दिवशी देखील आपण आपल्या कुलदेवीसमोर 2 विड्याची पानं ठेवायची आणि त्यावर लवंग ठेवायची. अशा प्रकारे जर आपण देवी मातेसमोर 2 विड्याची पानं आणि त्यावर जर लवंग ठेवली तर याने देखील देवी माता प्रसन्न होत असते. एक प्रकारचा विडा म्हणून देवी माता त्याचा स्वीकार करत असते. म्हणून हा छोटासा उपाय देखील विड्याच्या पानाचा तुम्ही आवर्जून करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते जे विड्याचे पानं आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात आणि ती जी लवंग आहे ती तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात. अशा पद्धतीने जर उद्याच्या दिवशी जर आपण काही छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश आपल्या जीवनामध्ये केला तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा बदल आपल्या आयुष्यात घडू लागेल. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर त्याही विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.